ही पुढील प्रमाणे आहे.
पंधराव्या फेरी अखेर.
मात्र चौदाव्या फेरीचा निकाल आता मी जाहीर करतोय.
चौदाव्या फेरीचा निकाल. चौदाव्या फेरीचा निकाल.
चौदाव्या फेरीमध्ये उमेदवार न्याय मिळालेली मतं ही पुढील प्रमाणे आहेत. इंदोरे सुनील कोंडाजी सात मतं, इंदोरे सुनील कोंडाजी सत्तावन्न मते, दिलीप दत्तात्रय वळसे पाटील चार हजार नऊशे त्र्याण्णव मतं, देवदत्त जयवंतराव निकम पाच हजार सातशे बारा, घोलप पाटील दीपक दत्ताराम सहासष्ट, दीपक राजकुमार पंचमुख सहासष्ट, देवदत्त शिवाजीराव निकम एकशे अठ्ठावन्न, निकम लक्ष्मण महादू पंधरा, निवृत्ती तुकाराम गावडे सतरा, वाघ संदीप शंकर चाळीस, शीतल संजय भारमल एक्केचाळीस, सुरेखा अनिल निगोट सदोतीस आणि नोटा अठ्ठावन्न. याप्रमाणे चौदाव्या फेरीमध्ये एकूण अकरा हजार दोनशे साठ इतक्या मतांची मतमोजणी पूर्ण झालेली आहे. आता चौदाव्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली एकूण मतं खालीलप्रमाणे आहेत. इंदोरे सुनील कोंडाजी एक हजार ब्याऐंशी, दिलीप दत्तात्रय वळसे पाटील शहात्तर हजार आठशे छत्तीस, देवदत्त जयवंतराव निकम त्र्याहत्तर हजार तीनशे पासष्ट, घोलप पाटील दीपक दत्ताराम आठशे तेहतीस, दीपक राजकुमार पंचमुख सहाशे त्रेचाळीस, देवदत्त शिवाजीराव निकम सतराशे तेहतीस, निकम लक्ष्मण महादू एकशे चोवीस, निवृत्ती तुकाराम गावडे एकशे अठ्ठ्याऐंशी, वाघ संदीप शंकर दोनशे अठ्ठ्याऐंशी, शीतल संजय भारमल सहाशे एकतीस, सुरेखा अनिल निगोट पाचशे चौऱ्याऐंशी आणि नोटा आठशे पंचवीस. याप्रमाणे चौदाव्या फेरी अखेर एकूण एक लाख सत्तावन्न हजार एकशे बत्तीस एवढ्या मतांची मतमोजणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.